जय श्रीकृष्ण श्रीमद गीता, अध्याय तिसरा कर्मयोग मराठी अर्थ अध्याय तिसरा अर्जुन म्हणाला हे जनार्दना जर तुम्हाला कर्माहून ज्ञान श्रेष्ठ वाटते तर मग हे केशवा मला भयंकर कर्म करण्यास का प्रवृत्त करीत आहात तुम्ही मिश्रितशा भाषणाने माझ्या बुद्धीला जणू मोहित करीत आहात म्हणून अशी एकच गोष्ट निश्चित करून मला सांगा की ज्यामुळे माझे कल्याण होईल श्री भगवान म्हणाले हे निष्पापा या जगात दोन प्रकारची निष्ठा माझ्याकडून पूर्वी सांगितली गेली आहे त्यातील सांख्ययोगांची निष्ठा ज्ञानयोगाने व योग्यांची निष्ठा कर्मयोगाने होते मनुष्य कर्मे केल्याशिवाय निष्कर्मतेला म्हणजेच योगनिष्ठेला प्राप्त होत नाही आणि फक्त कर्माचा त्याग केल्याने तो सिद्धीला म्हणजेच सांख्यनिष्ठेला प्राप्त होत नाही निसंशयपणे कोणीही मनुष्य कोणत्याही वेळी क्षणभर सुद्धा काम न करता राहत नाही कारण सर्व मनुष्य समुदाय प्रकृतीपासून उत्पन्न झालेल्या गुणांमुळे पराधीन असल्यामुळे कर्म करायला भाग पाडला जातो जो मूर्ख मनुष्य सर्व इंद्रिये बळेच वरवर आवरून मनाने त्या इंद्रियांच्या विषयांचे चिंतन करीत राहतो तो, तो मिथ्याचारी म्हणजे दांभिक म्हटला जातो परंतु हे अर्जुना जो मनुष्य मनाने इंद्रियांना ताब्यात ठेवून आसक्त न होता सर्व इंद्रियांच्या द्वारा कर्मयोगाचे आचरण करतो तो श्रेष्ठ होय तू शास्त्रविहित कर्तव्य कर्म कर कारण कर्म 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 न न करण्यापेक्षा करणे श्रेष्ठ आहे तसेच करण्याने तुझे शरीर व्यवहारही चालणार नाही यज्ञानिमित्त केल्या जाणाऱ्या कर्माशिवाय दुसऱ्या कर्मात गुंतलेला हा मनुष्य समुदाय कर्माने बांधला जातो म्हणून हे अर्जुना तू आसक्ती सोडून यज्ञासाठी उत्तम प्रकारे कर्तव्य कर्म कर प्रजापती ब्रह्मदेवाने कल्पारंभी यज्ञासह प्रजा उत्पन्न करून त्यांना सांगितले की तुम्ही या यज्ञाच्या द्वारा उत्कर्ष करून घ्या आणि हा यज्ञ तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण करणारा होवो तुम्ही या यज्ञाने देवतांची पुष्टी करा आणि देवतांनी तुम्हाला पुष्ट करावे अशा प्रकारे निस्वार्थीपणाने एकमेकांची उन्नती करीत तुम्ही परमकल्याणाला प्राप्त व्हाल यज्ञाने पुष्ट झालेल्या देवता तुम्हाला न मागताही इच्छित भोग खात्रीने देत राहतील अशा रीतीने त्या देवतांनी दिलेले भोग त्यांना अर्पण न करता जो पुरुष स्वतःच खातो तो चोरच आहे यज्ञ करून शिल्लक राहिलेले अन्न खाणारे श्रेष्ठ पुरुष सर्व पापांपासून मुक्त होतात पण जे पापी लोक स्वतःच्या शरीर पोषणासाठी अन्न शिजवतात ते तर पापच खातात सर्व प्राणी अन्नापासून उत्पन्न होतात अन्न निर्मिती पावसापासून होते पाऊस यज्ञामुळे पडतो आणि यज्ञविहित कर्मामुळे घडतो कर्मसमुदाय वेदांपासून व वेद अविनाशी परमात्म्यापासून उत्पन्न झालेले आहेत असे समज यावरून हेच सिद्ध होते की सर्वव्यापी परम अक्षर परमात्मा नेहमीच यज्ञात प्रतिष्ठित असतो हे पार्था जो पुरुष या जगात अशा प्रकारे परंपरेने चालू असलेल्या सृष्टीचक्राला अनुसरून वागत नाही म्हणजेच आपल्या कर्तव्याचे पालन करीत नाही तो इंद्रियांच्या द्वारा भोगात रमणारा पापी आयुष्य असलेला पुरुष व्यर्थच जगतो परंतु जो मनुष्य आत्म्यामध्येच रमणारा आत्म्यामध्येच तृप्त आणि आत्म्यामध्येच संतुष्ट असतो त्याच्यासाठी कोणतेही कर्तव्य उरत नाही त्या महापुरुषाला या विश्वात कर्मे करण्याने काही प्रयोजन असत नाही तसेच कर्मे न करण्यानेही काही प्रयोजन असत नाही तसेच सर्व प्राणी मात्रातही त्याचा जरा देखील स्वार्थाचा संबंध असत नाही म्हणून तू नेहमी आसक्त न होता कर्तव्य कर्म नीट करीत राहा कारण आसक्ती सोडून कर्म करणारा मनुष्य जाऊन मिळतो ज्ञानी जनकादी लोकही जनकादीर कर्मानेच परमसिद्धीला प्राप्त झाले होते म्हणून तसेच लोकसंग्रहाकडे दृष्टी देऊन देखील तू कर्म करणेच योग्य श्रेष्ठ पुरुष जे आचरण करतो त्या त्याप्रमाणेच इतर लोकही आचरण करतात तो जे काही प्रमाण म्हणून सांगतो त्याप्रमाणेच सर्व मनुष्य समुदाय वागू लागतो हे अर्जुना मला ह्या तिन्ही लोकात काहीही कर्तव्य नाही आणि मिळवण्याजोगी कोणतीही वस्तू मिळाली नाही असे नाही तरीही मी कर्म करीतच असतो कारण हे पार्था जर का मी सावध राहून कर्मे केली नाहीत तर मोठे नुकसान होईल कारण मनुष्य सर्व प्रकारे माझ्याच मार्गाचे अनुसरण करतात म्हणून जर मी कर्म केले नाही तर ही सर्व माणसे नष्ट भ्रष्ट होतील आणि मी संकर्तेचे कारण होईल तसेच या सर्व प्रजेचा घात करणारा होईल हे भारता कर्मात आसक्त असलेले अज्ञानी लोक ज्या रीतीने कर्मे करतात त्याच रीतीने आसक्ती नसलेल्या विद्वानानेही लोकसंग्रह करण्याच्या इच्छेने कर्मे करावीत परमात्मा स्वरूपात स्थिर असलेल्या ज्ञानी पुरुषाने शास्त्रविहित कर्मात आसक्ती असलेल्या अज्ञानी लोकांच्या बुद्धीत भ्रम म्हणजेच कर्माविषयी अश्रद्धा निर्माण करू नये उलट स्वत शास्त्रविहित सर्व कर्मे उत्तम प्रकारे करीत त्यांच्याकडूनही तशीच करून घ्यावीत वास्तविक सर्व कर्मे सर्व प्रकारे प्रकृतीच्या गुणामार्फत केली जातात तरीही ज्याचे अंतःकरण अहंकाराने मोहित झाले आहे असा अज्ञानी पुरुष मी करता आहे असे मानतो पण हे महाबाहो गुणविभाग आणि कर्मविभाग यांचे तत्त्व जाणणारा ज्ञानयोगी सर्व गुणच गुणात वावरत असतात हे लक्षात घेऊन त्यामध्ये आसक्त होत नाही प्रकृतीच्या गुणांनी अत्यंत मोहित झालेली माणसे गुणात आणि कर्मात आसक्त होतात त्या चांगल्या रीतीने न जाणणाऱ्या मंदबुद्धीच्या जा, अज्ञानांच्या पूर्ण ज्ञान असणाऱ्या ज्ञानाने बुद्धिभेद करू नये अंतर्यामी मद परमात्म्यामध्ये गुंतलेल्या चित्ताने सर्व कर्मे मला समर्पण करून आशा ममता व संताप्रहित होऊन तू युद्ध कर जे कोणी मानव दोषदृष्टी टाकून श्रद्धायुक्त अंतकरणाने माझ्या या मताचे नेहमी अनुसरण करतात तेही सर्व कर्मापासून मुक्त होतात परंतु जे मानव माझ्यावर दोषारोप करून माझ्या या मतानुसार वागत नाहीत त्या मूर्खांना तू सर्व ज्ञानांना मुकलेले आणि नष्ट झालेले समज सर्व प्राणी प्रकृतीच्या वळणावर जातात म्हणजेच आपल्या स्वभावाच्या अधीन होऊन कर्मे करतात ज्ञानी सुद्धा आपल्या स्वभावानुसारच व्यवहार करतो मग या विषयात कोणाचाही हट्टीपणा काय करेल प्रत्येक इंद्रियाचे इंद्रियाच्या विषयात आसक्ती व द्वेष लपलेले असतात माणसाने त्या दोघांच्या आहारी जाता कामा नये कारण ते दोन्ही त्याच्या कल्याणा मार्गात विघ्न करणारे मोठे शत्रू आहेत चांगल्या प्रकारे आचरणात आणलेल्या दुसऱ्याच्या धर्माहून गुणरहित असला तरी आपला धर्म अतिशय उत्तम आहे आपल्या धर्मात तर मरणेही कल्याणकारक आहे पण दुसऱ्याचा धर्म भय देणारा आहे अर्जुन म्हणाला हे कृष्णा तर मग हा मनुष्य स्वतःची इच्छा नसतानाही जबरदस्तीने कोणाच्या प्रेरणेने पापाचे आचरण करतो श्री भगवान म्हणाले रोजोगुणापासून उत्पन्न झालेला हा कामच क्रोध आहे हा खूप खादाड अर्थात भोगांनी कधीही तृप्त न होणारा व मोठा पापी आहे हाच या विषयातील वैरी आहे असे तू जाण ज्याप्रमाणे धुराने अग्नी धुळीने आरसा आणि वारेने गर्भ झाकला जातो त्याचप्रमाणे त्या कामामुळे हे ज्ञान आच्छादित राहते आणि हे अर्जुना कधीही तृप्त न होणारा हा कामरूप अग्नी ज्ञानी माणसाचा काम कायमचा शत्रू आहे त्याने मनुष्याचे ज्ञान झाकले आहे इंद्रिये मन आणि बुद्धी म्हटली जातात हा काम या मन बुद्धी आणि इंद्रियांच्या ज्ञानाला आच्छादित करून जीवात्म्याला मोहित करतो म्हणून हे अर्जुना तू प्रथम ताबा ठेवून या ज्ञान आणि विज्ञान यांचा नाश करणाऱ्या मोठ्या पापी कामाला अवश्य बळेच मारून टाक इंद्रियांना स्थूल शरीराहून पर म्हणजे श्रेष्ठ बलवान आणि सूक्ष्म म्हटले जाते ह्या इंद्रियाहून मन पर आहे मनाहून बुद्धी पर आहे आणि बुद्धिहूनही अत्यंत पर आहे तो आत्मा होय अशा प्रकारे बुद्धीहून पर अर्थात सूक्ष्म बलवान व अत्यंत श्रेष्ठ असा आत्मा आहे हे जाणून आणि बुद्धीच्या द्वारा मनाला स्वाधीन करून हे महाबाहो तू या कामरूप अजिंक्य शत्रूला मारून टाक Джай Шри Кришна.